उलटा माणूस आपल्या वाडीत. हे नको, हे नको, हे नको, वरण्या वरण्या नको. हा जो व्लॉग आहे तो व्लॉगच्या दृष्टीनेच बघावे. सर्व मित्र एकत्र येतात एका फंक्शनच्या रिलेटेड, तेव्हा जी मित्रांमध्ये मजा मस्ती होते ती या व्लॉगमध्ये दाखवण्यात आली आहे आणि तुमच्या भावना कुठेही दुखावल्या जाणार नाही याची देखील काळजी घेतली आहे. सो चला व्लॉग एन्जॉय करूया. सो welcome back मित्रांनो, तुमचा Nick Jadhav या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत.
सो मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा तरच तुम्हाला कळेल की आम्ही दिवसभरात काय धमाल मस्ती करणार आहे.
तसं मित्रांनो, आजपर्यंत फूड ब्लॉग आणि ट्रॅव्हल ब्लॉग खूप बघितले. आज आमच्यासोबत एकदा उत्सव ब्लॉग काय असतो ते पाहून बघा.
आणि हा, शेवटपर्यंत आमच्या बरोबर तुम्ही राहा. आम्ही एन्जॉय करतो, तुम्ही एन्जॉय करा. गणपती बाप्पा.
पाच घे पाच, पाच घे पाच. Is is a five, you know is a five.
तर मित्रांनो, इथं आमचं व्लॉगिंग शूट करता करता आपल्या भावाचा चष्मा तुटलाय.
तुला मी देतो पाच, देतो तो पाच साडेचार पाच देतो.
वाट लागली बाबा याची. तर मित्रांनो, ही आपली पोरं आहेत सर्वी. ही बघा, नाईट मारायला एवढी सर्वजण आज इथे आहेत. अर्धे इथे आहेत आणि अर्धे कार्यकर्ते इकडे पण बसलेले आहेत. सो तुम्ही बघा, एवढी जण आम्ही पोरं आहेत. नाही पण द्यायचं आहे मला रक्त.
देऊ शकतो, तसं काय नाही.
हां,
उद्या रक्तदान शिबिर आहे.
देऊ शकतो?
देऊ शकता.
हे नाही बाब्या, तुझं काय मत आहे?
काय?
मी रक्त देऊ की नको?
नक्कीच देऊ शकतो भाई, असं थोडी.
संत्या बाय.
अरे तुला बघितलं तर बोलतील रक्त नाही, तुला चढवायला लागतील इथं ला- घेतल्या घेतलेल्या बॉटल
असं एवढं नाही हा, एवढं नाही. हे हे चुकीचं बोलतो संत तू. हट. हे हे
ह्याला रक्त इथं लागल का लगेच चढवायला लागल? काढल्या काढल्या चार बॉटल्या तर चढवायला लागतील.
तुला माहित आहे का याचं रक्त कसं घेणार ते? ग्लुकोज चेक करतात आणि भरलं. चला, तुमचं झालं.
हा, समजलं काय? तसंच देणार आहे मी रक्त. तर आता आपण बसलोय वरण्यासोबत. वरण्या एवढं शांत शांत काय, मला तेच काय समजत नाही बाबा. काय रे वरण्या, काय आलं एवढं शांत शांत काय?
मी विचार करतोय.
कसला?
समजेल तुला. अरे गरिबांचा चंदन मुळे या बस.
आजा बेटा आजा, बैठ बैठ बैठ, तू भी बैठ.
बैठ. काय बोलतो, जेवलास? ग्लास सकाळी नाही रे, ग्लास. हा ग्लास.
सांगितले
नाईट मारायला आलाय.
थांबते.
किती वेळपर्यंत जाणार?
रात्री सकाळी नाश्ता केला असेल पक्का बघ, नाही केलं.
ए वरण्या नाश्ता देणार आहे, लक्षात ठेवा.
कोण देते नाश्ता?
वरण्या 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 नाश्ता देणार आहे.
कोण देते नाश्ता? यो.
हा मग काय वा.
तोंड बघ, आयटमला देईल चार चार हजाराचे बर्गर आणि हा मला देणार आहे.
आपलं ठरलंय.
ए ओंकार देणार आहे, ओंकार.
थांब, इकडे का नाही इकडे. तू मला सांग, अजूनपर्यंत वरण्या वाडीत असताना कधी साधा वडापाव तरी दिला नाही?
थांब, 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 थांब. मला सांग, आपण बाहेर जे झेंडे बिंडे मारले तेव्हा तू होतास?
तुम्ही ते पान बिन खावा. भैया बना लल्लू.
त्या झेंडे लावणाऱ्यांपासून सगळ्यांनी वडापाव खाल्ले. त्या डोराला विचार.
तू दिले?
मी दिले माझ्या.
ज्यांनी झेंडे लावले त्यांना बोलव, त्यांना विचारू दे.
संजू वडापावचा.
ए, ऐक, थांब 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 थांब. याने काय सीन केला असणार माहिती तुला? शंभर टक्के सांगतो. ह्याला आहे ना, ह्याला तिला पाव सांगितलेले कॅन्सल केले असतील म्हणून याने आणून दिले. शंभर टक्के तुला सांगतो.
अरे निघ.
शंभर टक्के तुला सांगतो बघ.
काय ते लाडू काय?
नाही.
अरे आणायला गेला असेल आणि तिला काय नको झाले असतील आणि ह्याने आपल्याला आणून दिले.
हम्म.
पण एवढे पंधराशे वडापाव पागल झाला का काय?
खात असतील दोघं.
नाही, थांब.
आठ वडापाव आणलेले मी, आठ वडापाव
दोघं पण खात असतील.
थांब, थांब.
सगळ्यांनी खाल्ले.
अरे ऐक तरी.
आठ वडापाव कधी एकटी खाणार आहे
मग तुला सांगतो ना मी, ह्याचा काय सीन आहे तुला सांगतो. ह्याचा काय माहितीये काय, ती कामावर असते कुठे, आपल्या चेंबूरला कामाला आहे, बरोबर? चेंबूरला कामाला आहे. आणि ह्यो काय करतो माहितीये काय, हा राजीनामा दिलाय. काय दिलाय? राजीनामा. मग ह्यो काय करतो माहितीये रोज दुपारी जातो तिकडे आणि तिने फोन केला ना का हा बाई तिलाच वडापाव नाही घेणार.
म्हणजे काय मी ऐकतोय?
हे जर ह्याची मस्ती पाहिजे तिथे. ती ह्याला किती वेळा बोलली पोरींची जास्त हे करू नको. तरी पण हा काय करणार माहितीये काय, तिच्या मैत्रिणीला पण वडापाव नेणार. समजलं का?
अरे वरण्या.
हे त्याचं काम आहे. आणि तुला तो हसला, तो हसला.
मोये मोये
बोललो की नाही तुला?
होय होय.
मोये मोये.
आता बोल, आता बोल.
राजीनामा दिला याने.
हा?
तरीच बोलला हा इथे झेंडे का लावत बसलाय.
झेंडे लावायचा विषय नाही. त्याचा काय झालं माहितीये काय, त्याला वाटलं देतील पस्तीस हजार पुढच्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये, पण त्याचा झाला बल्ल्या.
मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली, इथे पण तेच चालू आहे एकामेकाचे.
सांगतोय बघ कोणाला, आम्हाला देणार,
आई बस खातोय लोक.
बघितलं का नाही बघितलं?
खरंच असो, हे असंच आता रातभर हे असंच चालणार आहे आणि पुढे पण असंच चालू असणार आहे.
आम्हाला देणार. आणि आणि दुसरा बघा, अरे थांब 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 निखिल, हा बघ, हा दुसरा, हा
हां हां,
माझं काय माझं काय
हा हा दुसरा आहे. ह्यो काय बोलणार माहितीये का, मला कोण नाही रे, मी सिंगल आहे, सिंगल आहे. ह्याची व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम चॅट चालू कर. हा बाई दिसेल कोण बघायचं तुला.
चॉकलेट बॉय
थांब दाखवतो,
काय काय?
चॉकलेट.
थांब दाखवतो.
कुणाचा पर्सनल मोबाईल असं चेक करणं बरोबर नाही.
भाव आहे ना माझा तू, हा मग दे.
हा भाव आहे, ठीक आहे.
जाऊ दे जाऊ दे,
भाव आहे
नाही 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 नाही.
सोड सोड. वरण्या काय ताप बी पाला की काय वरण्याला, शांत
दे ना.
ऐकून
झाला.
अरे मला सांग, थांब थांब.
वडापावचं ऐकून जास्त वडापाव खाल्ले.
अरे दाखवतोय, थांब दाखवतो, दाखव दाखव.
अरे नो, तुझ तुझ्या ज्या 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 व्हिडिओ हे होतात, व्हायरल होतात त्या व्हिडिओ.
मित्रांनो, आता हे रातभर हे असंच चालू राहणार आहे. तर ते बोलतात ना, कधीतरी मित्रांमध्ये आलं की हे असं असतं म्हणून.
हाय ना, दुसऱ्यांची मापं काढतो.
हे बघा आता आता वरण्या वरणं भडकला वरणा.
तो वाडीत आला ना भाऊ, दोरीलाही गावात दिला ना हो दोरी, आपण कसा करतो मला हो दोरी सांगू का?
धुरीला का घाबरतो?
हा हा सांगतो ना, आमची मापं काढतो ना.
धुरीला का घाबरतो? धुरीला का घाबरतो? धुरीला का घाबरतो?
अरे गपरा ना.
अरे दोरी डॉक्टर आहे तो, तो डॉक्टर गोळ्या देतो.
गप का गप का आता बोल, आता बोल.
हे बघ, थांब थांब वरून इकडे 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 थांब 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 ए, थांब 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 जरा.
आता कसं झालं, आता कसं वाटतंय?
तू मला सांग, तू मला चिडवत होता पालखीत, पालखीत तुझं ब्लड डोनेशन झालं की नाही पालखीत?
हा नाही, ते थंडीमुळे झालं, थंडीमुळे झालं.
हा आता तुला त्रास नाही होत, मग मला चिडवा आता, तू चिडव नाही तुला झाला तर बघ बघ
आता अजिबात काय नाही.
नको वरण्या, ए वरण्या तुला पण होईल उगाच हे नको.
पडदे के पीछे क्या है, पडदे के
बघ. शेखरला पण हा त्रास झाला, शेखर बोलला, शेखरला झाला.
अरे जा रे जा.
तर मित्रांनो मूळव्याध झाला
हा म्हणजे बघ नाही झाला तर बघ.
अरे हम खून का बलिदान दे देंगे.
बोलल्याने मूळव्याध होतो काय ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. असं म्हणजे बोलतात की बोलायचं नसतं म्हणून मूळव्याध झाला मूळव्याध झाला वगैरे असं बोललं की आपल्याला येतं बोलतात, असं मला तर अजूनपर्यंत काय कळलं नाही.
त्याला थांबवता कासव दाखवला पाहिजे. कासव बघशील तर काय विचार करशील?
पण राणे असं बोलतोय की मूळव्याध झाला मूळव्याध झाला बोलल्याने तुला पण होईल म्हणून. आता मला याच्यात तर काही एक अंदाज नाही आहे की असं होतं की नाही होतं ते. ओके, तर तुम्हाला जर कळलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की असं होतं की नाही होतं, तर जेणेकरून मी पुढे बोलणार नाही. ओके,
कुठलं खोबरं आहे?
तर मित्रांनो थोडा आता आपली पोरं आधी झोपलेत आणि दोघं तिघं जणं जागे आहेत.
कुठलं आहे त्याच्यात?
मी बोललो पोरं तोपर्यंत झोपते तोपर्यंत आपण गोळ्या घेऊया. जरा कालपासून हालत खूप डाऊन होती, आज जरा गोळ्यांवर जगतोय मी, म्हणून जाऊन कुठेतरी आता दवाखान्यात जाऊन आलो आणि आता ओके वाटते.
तुझ्या फेविकॉल आणणार
कारण की उद्या आपल्याला जायचं आहे एका नवीन ट्रिपला.
हा ना, आण ना थोडं थोडं चिपकून ठेव उद्या परत
उद्या कमिंग सूनमध्ये एक नवीन ट्रिप येते, ती तुम्हाला कळेलच ह्याच्या येणाऱ्या दिवसांमध्ये.
अरे पण तुला काय बोलतो, तुला समजतंय का? फेविबॉन्ड ठेवलं गोळ्यांना फेविबॉन्ड राहत नाही.
ओके, चला तर मित्रांनो थोडा वेळ जरा मोबाईल वापरल्यानंतर आता खूप इथे शांतता झालेली आहे.
फेविबॉन्ड तर लेदर बिदर काय.
सध्या तरी आम्ही दोघंच जण जागे, बाकी सर्व झोपलेत. हे बघा आम्ही आमचे मंडळाचे कार्यकर्ते चार दिवस जागून दोन तासाच्या झोपेसाठी झगडणारे आज बघा कसे झोपले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, अरे हे बघा, हे काय रे बाबा, हे फेब्रुवारी महिना आला की हे असंच, बाकी काय नाही. अरे त्यात अजून एक कार्यकर्ता जागा आहे वरण्या. वरण्या जाग्यावर बोलल्यावर नक्कीच एकशे एक टक्का काय ना काय ते करणार आज कांड. हे लोक झोपले बोलल्यावर. आता तो गेममध्ये म्हणून काय जास्ती हे नाही देत आहे तो आपल्याला, पण तो आज काय ना काहीतरी कांड करणार.
ए बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
हां बघा झालं चालू. पबजीमध्ये नुसतं पबजी लोक काय खेळतात ना मला तेच काय समजत नाही बाबा. काय होतं त्या पबजीने, अख्खं गाव झोपलं आणि याचं पबजीचं झालं आहे.
मार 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 उसको, मार मार, अरे मार.
तर बघू पुढे काय होतंय. चला तर मग तर आता मित्रांनो यांची एक दीड तासाची झोप पूर्ण झालेली आहे. आता मी वाट बघतोय की हे लोक कधी उठतील आणि कधी मला झोपायला भेटेल ते.
निखिल काय बोलतोय, आता मी फ्री आहे,
काय? हां बोला. हम्म.
तरी धमाका दाखवूया यांना.
काय?
लय झोपले, लय झोपले ते लोक, त्यांना काहीतरी एक धमाका दाखवूया.
हां? काय म्हणजे काय?
तू फक्त माझ्या पाठी.
हे बाई, या बा आता काहीतरी जंत्री करणार वाटतं.
बापू आहे, बापू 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 इथं बापू.
याच्यावर भरोसा नाही मला बाबा.
जय मल्हारचा भक्त आहे, याला जय मल्हार बोलूया.
ए जास्ती नको वरण्या.
हे बघू शकता वरती कोण आहे,
हा एक झाला. वाटी वाटी आहे.
याला आपण महाकालेश्वरचा महाकाल बनवूया.
हम्म. वरद्या वरद्या, अरे वरद्या वरद्या वरद्या, तो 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 बघ कसं झोपला तो.
उलटा माणूस आपल्या वाडीत.
बघ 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 बघ.
हा गण्या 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 ह्याला आहे ना, हा यलम्मा बनवूया.
अरे नको, तो फौजी आहे फौजी.
अंबाबाईचा बाळ कडू तुला लावलं की नाही लहानपणी असं?
ते मला ना आठवत आता. राणे राणे राणे.
हे निघेल, हे सोड, हे सोड, हे बघ, हे.
हे नको, हे नको, हे नको वरण्या वरण्या नको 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 वामोला नको, शॉक शॉक बीक लागल, नको नको नको, ये ये शॉक नको.
तुला कसं
हा? नको नको, हे हे वाटलंच काहीतरी लाव, पण ते नको.
ह्याला काय बनवूया, ह्याला काय बनवूया?
हा ह्याला ह्याला बाबा बनवून टाक बाबा.
वाडा ओढतोय ओढतोय ओढतोय.
रात्रीच खेळ चाले. एक काम कर ना, तो कापूर आहे ना, कापूर ठेव इकडे आणि ना जाळून टाकूया.
सावकारांचा मान द्यावायला नको.
हा बरोबर या.
बघ हा कामाला चाललाय, मेहनती पोरगा आहे, एक टिक्का लावून जा.
हा बघा,
हा असे पाहिजेत, नाहीतर यांची एवढं रंगरंगोटी केली तरी ह्यांना शोध नाही.
शाबास. पण मी काय बोलतो वरण्या, हे लोक झोपणार कधी आपण? मी झोपणार कधी? एक दीड तास होत आला.
आता भाऊ याचा असं रे, हे बघ त्यात माझा व्हाईट शर्ट आहे, हे काय आहे?
काय नाही एवढं हे लोक उठून ना.
अरे निखिल सगळ्यांना झोपेत लावला, तुला जागापणे लावतो, जागापणे लावतो, आता नको करू.
अरे नको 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 नको.
मग बघ, मग तू झोपल्यावर मला भेटणार, तू झोपणार आणि मी तुला भेटणार, हे चुकीचं आहे.
अरे आपण आपण नाही, आपण आपण झोपणार. हे लोकांना माहित नाही. नाही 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 आपल्या लोकांना नको नको नको, मला नको. हे असं ना कलाकार आहे की आमच्या वाडीतले जंत्री आहे, जंत्री.
थांब थांब जरा अजून.
समजलं बघा, अजून याचं बाकीचं आहे. काय करतोय वरण्या? नको वरण्या,
आमचे पप्पाने गणपती आणला, आमचे पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती. झिंगा चिकिंग झिंगा चिकिंग.
एक काम कर, त्या टाकायचं राहिले
नको रे, गणपती आहे म्हणून. जर आपण रूम मध्ये असतो ना, याची बॉडीच बांधली असती मी. भाई मला लय एक्सपिरियन्स आहे बॉडी बांधायचा.
ला.
हा याची बॉडीच बांधली अशी, अशी वाकडी ना बाबा बॉडी. जाऊ द्या, हार काढतो नाही तर उगाच माझ्यावर सकाळी माझी फिल्म बनायची.
काढ काढ काढ.
यांचं लग्न लावूया का?
हा
यांचं दोघांचं लग्न लावूया.
नको नको नको,
बिचारे किती दिवस असे दिवस पंख्यासोबत राहणार.
सर्व डारोडरी झोपलेत आपण. हे बघ ना.
म्हणून कुणाला काय केलं तरी काही फरक नाही पडत. सोड, मी आलो आतून.
हा हा ये. तर बघितलं मित्रांनो, हा आमचा हा वरण्या आहे. हा वाडीतला एकमेव ते बोलतात ना झोट, म्हणजे एकदम कलाकारी करण्यात बा एक नंबर असं आहे त्याचं. हे कोण असे झोपले ना, कुठं पण न्या त्याला, पिकनिकला न्या, कुठं पण न्या, काय न्या. आता बघितलं ना, बॉड्या बिड्या बांधतो तसंच तो करतो. असं आहे ते एक एक कलाकार. हे बघा, मगापाशी तर त्या तिघंजण झोपले होते आणि आता बघा, हा बघा उपचुंडा असंच चाललाय झोपले.
तर मित्रांनो, मी तुम्हाला एक दाखवतो. हा आमच्या वाडीतला माणूस आहे जो सकाळी पाच ते सहा वाजता उठून अ, अशी रोज वाडीत साफसफाई करतो. ह्यांचं नाव आहे सेवा.
सेवा, सेवा, सेवा.
हा, ते ते सेवा.
हा सेवा, बजरंगबली दत्तगुरु सेवा म्हणून.
ह्यांचं नाव आहे स- संगप्पा म्हणून यांचं नाव आहे. ओके, तर तुम्ही कधी आम्ही आमच्या चेंबूरमध्ये वाडीमध्ये आलात तर यांना विसरू नका. बरोबर ना? बरोबर ना हो, बोललो नाव तुमचं? हां. तुम्हाला ना हौशी म्हणजे खरं हौस कशाला बोलतात ते मी तुम्हाला आता दाखवतो. ओके, हे बघा, या इकडे. हे बघा, गणपती बसला आणि गणपतीचा लोगो काढलाय बघा, मयुरेश्वर प्रतिष्ठानचा. हा बघा, तर ह्याला बोलतात हौशी काय. आणि हे एका काळात मंडळाचे अध्यक्ष सुद्धा राहून गेले आहेत.
आहेत आहेत
काय आहेत, पण जे काय ते हे ठरवतात, पोरं जसे बोलतील तसे. पोरं बोलली हे करायचं आहे तर हे करायचं, तुम्ही बोललात संपला विषय. असं असतं हे अध्यक्षपण यांचं. तर काय मग तुम्हाला काय वाटतं की बाबा पोरांचा प्रतिसाद तुम्हाला भेटतो की नाही?
पोरांचा सपोर्ट भरपूर आहे. पोरांमुळेच हे होतं.
हां,
पोरांशिवाय एवढं मंडळ दहा वर्ष चालवणं म्हणजे माझ्या एकट्याच्या हातात नसते कधी.
अच्छा.
आणि कोणी एक एक कार्यकर्ता कोण करू शकत नाही.
हम्म.
त्या अनेक कार्यकर्ते असल्यामुळे त्याच्यामुळे हे कार्यक्रम कार्यक्रमाला शोभा येते.
म्हणजे जे मेन डिसिजन असतात की नाही बाबा असं नाही असं करायचं.
हां, मुलं मुलांची इच्छा असते मुलांची इच्छा असते की बाबा ना ह्यावेळी हे करायचं, ह्यावेळी ते करायचं.
हम्म.
मला आवडलं, माझ्या मनाला बसलं की मी सांगतो, हा तुम्हाला जे करायचं ते करा.
अच्छा,
त्यांची इच्छा पुढे काय करू शकत नाही आपण.
म्हणजे मुलांना सपोर्ट होतो.
हो.
काय मुलं बोलतील ती पूर्व दिशा.
पूर्व दिशा.
ओके, तर बघितलं मित्रांनो, अध्यक्ष पाहिजे तर असं पण काय की बाबा मुलं बोलतील ते करायचं, मुलांना खुश ठेवायचं बस, बाकी काही उद्देश नाही.
हां.
काय मुलांना खुश ठेवायचा.
बरोबर आहे. मुलं खुश तर सगळे खुश, तर मंडळ खुश.
हां, कारण की अं, आजची युवा पिढी जर पुढे जात असेल तर त्याला सपोर्ट करायचं ह्यांचं कर्तव्य आहे.
या बरोबर आहे.
काय हां, तर हेच की बाबा कोण जर तुम्हाला पण असं कधी वाटेल की बाबा हा पोरगा पुढे जातोय, हा ह्याच्यामध्ये तो टॅलेंट आहे, तर प्लीज त्याला पण सपोर्ट करा.
हो.
असं नका करू की बाबा अरे करतोय करू दे, होतंय जातंय, असं नको. एखाद्याला सपोर्ट करा तर तो मुलगा वरती येईल. ओके, आणि हा व्हिडिओ बघून मला देखील सपोर्ट करा. <laughs> नाहीतर बोलाल की हा बाबा दुसऱ्याला सपोर्ट करतो, याला नको, ह्याचा व्हिडिओ बघून, असं काही नाही आहे. जसं जेवढं तुम्हाला बेस्ट देता येईल समोरच्याला तेवढं बेस्ट द्या. ओके, बघा इथे तुम्ही बघू शकता की गणपती बाप्पाचं जरा ते धोतर नेसवण्याचं वगैरे काम सर्व चालू आहे. ओके, थोड्याच वेळात तुम्हाला दिसेल की आपला गणपती नवीन नवीन रूपमध्ये दिसेल, कारण की आज संध्याकाळी, आता सकाळी, आता वाजले किती, साडेपाच तर होतच आलेत. आज संध्याकाळी आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. सो आजचा हा लुक हा आता त्यांचा बनवत आहेत. आता थोड्या वेळात तुम्हाला नवीन रूप बघायला भेटेल की गणपतीचा धोतर वगैरे कसं आहे कसं नाही ते. ओके, चला चला तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. सो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, आमच्या वाडीतल्या पोरांची कलाकारी बघून आणि आमची वाडी बघून. तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आणि आता कमिंग सूनमध्ये आपले ट्रिपचे प्लॅन पण झालेले आहेत, ते कमिंग सूनमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. ओके, आणि कुठे जाऊ बिऊ नका. आणि जसे तुम्ही पाठच्या व्हिडिओला जसं प्रेम दाखवलं तसं प्रेम थोडं अजून वाढवत जावा माझ्या व्हिडिओ बघून बघून, प्लीज जरा प्लीज. कारण की तुमचं प्रेम आहे ना थोडंसं वाटतं कमी झालेलं वाटतं मला. आता व्हॅलेंटाईन डे होता म्हणून तुम्ही लोक गेला असाल दुसरीकडे प्रेम वगैरे करायला, पण असो काही का असं चिल, थोडा अजून जरा तुमचा प्रतिसाद भेटला ना तर खूप भारी भेटेल वाटेल. जरा आतमधून एक जरा पॉझिटिव्ह एनर्जी येईल की बाबा हां चल पब्लिक बघतंय म्हणून. ओके, सो नक्की एवढं बोलून मी इथेच थांबतो आणि व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज फॉलो करा आपला इंस्टाग्राम चॅनल पण. ओके, चला बाय, सी you soon.